नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांनी कोणी जी एन एमचा कोर्स केला आहे त्यांच्यासाठी आता तांत्रिक पद्धतीने भरती येथे होत आहे. तर यामध्ये तुम्हाला पगार किती भेटणार आहे, अर्ज करण्याची तारीख काय असणार आहे, शेवटची तारीख काय असणार आहे अर्ज करायची व तुम्हाला यामध्ये ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ लाईक नसेल केलं तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला इथे प्रत्येक भरतीबद्दल माहिती मिळतच राहते. जर तुम्ही अजूनपर्यंत ठाणे महानगरपालिकेमध्ये जे तांत्रिक पद्धतीने भरती होत आहे ती व्हिडिओ जर नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे किंवा तुम्ही चॅनलवरती जाऊनसुद्धा बघू शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत बी एस एफ यामध्ये खूप जागांची भरती निघालेली आहे ती व्हिडिओ जर नसेल बघितली तर ती व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. जे कोणी पात्र असेल त्यांनी अप्लाय करा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या पण व्हिडिओची लिंक देणार आहे, ती व्हिडिओ पण नक्कीच बघा. तर बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका, त्यानंतर लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय शीव मुंबई बावीस ही जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे तर ती झालेली आहे एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला जाहिरात प्रसिद्ध झाली ती. लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय शीव मुंबई दो बावीस येथे अधिपरिचारिका तांत्रिक पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्जाचे शुल्क बघा इथं दाखवलेलं आहे, सातशे नव्वद प्लस जी एस टी अठरा टक्के ते घेत आहेत. आणि येथे बघा आता तुम्ही बघू शकता की अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट काय आहे. तर बघा, अर्ज स्वीकारण्याचा कालावधी हा तेवीस सहा दोन हजार पंचवीस ते एक सात दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे घेतात. शनिवार रविवारी ते सुट्टी असते, त्यामध्ये तुम्ही जाऊन अर्ज देऊ शकत नाहीत, ते त्यांचे सुट्टीचे दिवस आहेत. तर बघा आता तुम्हाला यामध्ये पगार किती भेटणार आहे. तर बघा तुम्हाला इथे तीस हजार पगार भेटतोय आणि जर तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेला तर तुम्हाला जास्तीत जास्त पंचवीस हजार देतील स्टार्टिंग पगार, पण येथे खूप चांगला तीस हजार पगार देत आहेत. त्यानंतर येथे शैक्षणिक पात्रता पण दाखवलेली आहे. बघा, उमेदवार बारावी पास व परिचारिका पदवी आवश्यक असलेल्या जी एन एम ही पदवी त्यांना धारण केलेली असायला हवी. उमेदवाराने मान्यपत्र मान्यतापात्र नर्सिंग कॉलेजमधून त्यांनी हा कोर्स करायला पाहिजे. त्यानंतर बघा मी तुम्हाला ते फॉर्म दाखवत आहे की तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे वगैरे. तर बघा इथे त्यांनी वरती दाखवलं अर्जाचे शुल्क सातशे नव्वद प्लस जी एस टी. तुम्हाला ते तुमचा पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे, पर्यंत तुमचा अर्ज नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, पावती क्रमांक वगैरे टाकायचा आहे. इथं नाव वगैरे, उमेदवाराचे संपूर्ण नाव, वडिलांचे नाव, जी एन एमचं उत्तीर्ण वर्ष पण सांगितलेलं टाकायला. इथे बरेचसे तुमचे ज- जन्माची तारीख, संपूर्ण पत्ता, वय काय आहे. तर इथं दाखवलं आहे की तुम्हाला दहावीला किती गुण भेटले आहेत, बारावीला किती टक्के आहेत, तुमचे मार्क किती आहेत. तुम्ही जर नर्सिंगचा डिप्लोमा केला आहे जी एन एम तीन वर्षाचा, तिन्ही वर्षामध्ये तुम्हाला किती मार्क पडलेत, प्रथम वर्षाला, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष किती मार्क पडलेत, हे सगळं इथे विचारलं गेलेलं आहे. आणि शेवटला इथे आपल्याला तुमचं नाव व सही करून हे जे फॉर्म आहे तो तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे ऑफिस आहे ते तुम्हाला जमा करायचं आहे. तारीख पण मी तुम्हाला सांगितलेली आहे की तेवीस सहा दोन हजार पंचवीसपासून ते एक सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अकरा ते तीन वाजेपर्यंत फॉर्म जमा करू शकतात आणि शनिवार रविवार सुट्टी असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की तुम्हाला येथेच नवीन नवीन भरतींबद्दल अतिशय महत्त्वाची बातमी मिळत राहते. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही तुमचं ड्रीम नक्कीच कंप्लीट करणार आहात. तुम्हाला तुमचं ड्रीम कंप्लीट करण्यासाठी परत एकदा ऑल the best.